आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघासाठी महायुतीकडून पुन्हा एकदा माजी मंत्री महादेव जानकर यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षावर कुरघोडी करण्यासाठी जानकरांना बारामती लोकसभा मतदारसंघातून उतरवलं जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आता रासपच्या जागेबाबत सस्पेन्स संपला असल्याची चर्चा आहे. तर महादेव जानकर यांनी दोन हजार तीनमध्ये या पक्षाची स्थापना केली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपद देखील भूषवलं. दोन हजार चौदामध्ये त्यांनी महायुतीकडून बारामती येथून लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. दोन दिवसापूर्वी जानकर यांनी धक्कातंत्राचा अवलंब करत आपण महायुतीसोबतच राहणार असल्याचं स्पष्ट केलं. त्यापूर्वी त्यांनी शरद पवार यांच्यासोबतही वाटाघाटी केल्या होत्या. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर जानकर यांनी महायुतीत राहण्याचा निर्णय घेतला. महायुतीनं त्यांना लोकसभा निवडणुकीसाठी एक जागा सोडली असल्याचं जाहीर केलं. मात्र ही नक्की जागा कोणती असणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात होते. महादेव जानकरांना बारामती लोकसभा मतदारसंघातून उतरवलं जाण्याची शक्यताही वर्तवण्यात येत होती. मात्र या सगळ्यांबाबत आता महादेव जानकर यांनी खुलासा करत आपण परभणीतून लढणार असल्याचं सांगितल्याची चर्चा होत आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha निवडणुकीत कमळाचा उमेदवार नसेल तर जागा गमवावी लागेल असं पत्र परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी कॅबिनेट मंत्री बबनराव लोणीकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वीस मार्च रोजी पाठवले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं अनेक वेळा ही जागा लढवली, मात्र त्यांना या ठिकाणी कधीच यश आलेलं नाही. प्रत्येक वेळी युतीचा लादलेला उमेदवार आम्ही निवडून दिला, मात्र आता परभणी लोकसभा मतदारसंघातील कमळ चिन्ह असलेला उमेदवार द्यावा नसता ही जागा गमावी लागणार आहे, हे सूर्यप्रकाश इतकं सत्य असल्याचं लोणीकर यांनी या पत्रात नमूद केलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी धुळवडीनिमित्त जिंतूर तालुक्यातल्या बंजारा बांधवांसोबत धुळवड साजरी केली आहे. पारंपरिक पोशाख परिधान करत लेंगी गाण्यावर त्यांनी ठेका धरल्याचं दिसून आलं. जिंतूर तालुक्यातल्या सोनापूरसह आजूबाजूच्या तांड्यावर धुळवडीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या निमित्तानं मेघना बोर्डीकर यांनी बंजारा समाज बांधवांसोबत आज धुळवड साजरी केली. यावेळी बंजारा बांधवांनी आनंद व्यक्त केला. तर बंजारा बांधवांच्या चिमुकल्या बालकांना देखील आमदार मेघना बोर्डीकर यांनी आपल्याजवळ घेतलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Rangpanchami या पारंपरिक सणाचं औचित्य साधून उमला नाईक तांडा इथं बंजारा समाजानं आयोजित केलेल्या रंगोत्सव कार्यक्रमात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सहभागी होत रमो रमारे रंगपंचमी केळूया रेव त्योहार रंगपंचमी रमलो रे या बंजारा गीतावर ठेका धरला. तसंच या प्रसंगी बंजारा समाजाचे पारंपरिक नृत्य व पेहरावानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. त्यामुळे या उत्सवाला आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष व मित्रमंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह बंजारा बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani लोकसभेसाठी धनुष्यबाणाच्या चिन्हावर उमेदवार देण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं महानगर प्रमुख प्रवीण देशमुख यांनी केली आहे. एकोणावीसशे एकोणनव्वद पासून केवळ दीड वर्षाचा अपवाद वगळता मागील साडे तेहतीस वर्षाच्या कालावधीत बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारसरणीला प्रमाण मानत येथील ग्रामीण तसंच शहरी जनतेनं जबाबदारीनं आणि मोठ्या मताधिक्यानं परभणी लोकसभेला धनुष्यबाण या चिन्हाला विजयी केलंय. त्यामुळे महायुतीचा उमेदवार परभणीतून लोकसभेची निवडणूक लढवणार असल्यानं हा निर्णय घेताना शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण या चिन्हावर पस्तीस वर्षापासून प्रेम करणाऱ्या सामान्य मतदार व शिवसैनिकांचा सर्वप्रथम विचार होणं गरजेचं आहे. त्यामुळं परभणी लोकसभेकरिता धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक होणं आवश्यक असल्याचं प्रवीण देशमुख यांनी म्हटलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani. Red Apple exclusive M I D C.
राज्यातील लोकसभा मतदारसंघात पाच टप्प्यात मतदान होणार आहे. या लोकसभा निवडणुकीत कामगार, अधिकारी व कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदानाच्या दिवशी भर पगारी सुट्टी मिळणार आहे. याबाबतचं शासन परिपत्रक राज्य शासनानं जारी केलं आहे. भारत निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. राज्यामध्ये या निवडणुकीचं मतदान एकोणावीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, वीस मे अशा पाच टप्प्यात होणार आहे. भारत निवडणूक आयोगानं निर्गमित केलेल्या आदेशाप्रमाणे राज्यातील सर्व जिल्ह्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. यामध्ये सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांच्या वतीनं शिव्यामुक्त कचऱ्यांची होळी साजरी करण्यात आली. मागील एकवीस वर्षापासून ज्ञानसाधना प्रतिष्ठान धर्मापुरी येथील विद्यार्थी परिसरातील केर कचरा जमा करून परिसराची स्वच्छता करतात आणि जमा झालेला कचरा एका ठिकाणी जमा करून त्याची होळी करतात. हिंदू धर्मात आपल्या माता भगिनीचा आदर आणि मान सन्मान करण्याची संस्कृती आहे. त्यामुळे यंदाही होळीच्या पवित्र दिवशी सर्व महिलांच्या सन्मानार्थ या शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांनी ही शिव्यामुक्त कचऱ्याची होळी साजरी केली. होळीचं प्रज्वलन झाल्यानंतर सर्व मुलांनी आयुष्यभर अशीच शिव्यामुक्त कचऱ्याची होळी साजरी करण्याची शपथ घेतली.
होळीचं प्रज्वलन सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवसांब सोनटक्के यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्राध्यापक किरण सोनटक्के, प्राचार्य शीतल सोनटक्के यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाल्यानंतर आचारसंहितेच्या नावाखाली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं नोंदणी, नूतनीकरण अर्जाचं ऑनलाईन याचं पोर्टल वरून स्वीकारणं बंद केल्यामुळं बांधकाम कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. ऑनलाईन पोर्टल पूर्ववत सुरू करावं अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनच्या वतीनं राज्य निवडणूक आयोगाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कल्याणकारी महामंडळाकडे विविध योजनांतर्गत पंधरा लाखांपेक्षा अधिक अर्ज प्रलंबित आहेत. हे पोर्टल त्वरित सुरू करण्यात यावं अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेच्या वतीनं महबूब खान पठाण, रफिक पेडगावकर, शेख उस्मान, शेख इस्माईल यांनी केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या सत्काय फाउंडेशन आणि नाभिक महामंडळ परभणीच्या संयुक्त विद्यमानं शहरातल्या धार रोड येथील स्मशानभूमीत पंचवीस मार्च रोजी सकाळी दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मागील अकरा वर्षापासून धुलिवंदनाच्या दिवशी सत्काय फाउंडेशन आणि नाभिक महामंडळाच्या वतीनं परभणी शहरातल्या स्मशानभूमीत स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. या स्वच्छता मोहिमेत संजय मुळे, अरुण दीपक, अरविंद पुंडगे, प्रदीप पुंडगे, दत्ता सूर्यवंशी, संपत चवणे, श्याम साखरे, संतोष जाधव, पांडुरंग भवर, किरण दीपक, विजय खाडे, अमोल पुंडगे, यश बेले आदींनी सहभाग नोंदवला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सध्या पवित्र रमजान महिना सुरू असून या महिन्यात रोजाला अत्यंत महत्त्व आहे. परभणी येथील अजलान शेख व अलविना शेख यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा यशस्वीरित्या संपन्न केला आहे. याबद्दल त्यांचे वडील आथर शेख यांच्यासह इजयान, रफान, राहिल आदींसह सर्व नातेवाईकांनी शुभेच्छा व आशीर्वाद त्यांना दिले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
धुळवडीच्या दिवशी युवक वर्गातून होणारं मद्यपान रोखण्यासाठी आणि त्यापासून होणारे अपघात रोखण्यासाठी परभणी शहर वाहतूक शाखेच्या वतीनं शहरातल्या विविध ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्हच्या टेस्ट मोहीम राबवण्यात आल्या. यामध्ये शेकडो वाहनधारकांवर कारवाई करण्यात आल्याचं शहर वाहतूक शाखेच्या वतीनं सांगण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.